M S S news मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या एम एस एस न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा.
दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा बेलापूर येथे स्वतंत्रांचा एकोणऐंशी वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री सय्यद इमाम सर यांची हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच याप्रसंगी उर्दू शाळेतील डाटा एंट्री ऑपरेटर अमन रमजान खान पठाण यांच्यातर्फे त्यांचे वडील व माजी शिक्षण विस्तार अधिकारी रमजान खान पठाण यांच्या स्मृती प्रीत्यर्थ शाळेतील विद्यार्थ्यांसाठी प्युरिफायर देण्यात आला. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना ज्येष्ठ पत्रकार विष्णुपंत डावरे, सरफराज सय्यद, आसिफ अकबरभाई बागवान, सादिक सय्यद, दिलावर सय्यद, मुस्तकीन चांद सय्यद यांच्याकडून शाळेचे विद्यार्थ्यांना खाऊ व फळे वाटप करण्यात आले. याप्रसंगी सर्वांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी शरदराव नवले पाटील, अभिषेक खंडागळे पाटील, अरुण पाटील नाईक यांनी स्वतंत्र दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिले. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य शरद नवले, माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती अभिषेक पाटील खंडागळे, अरुण पाटील नाईक, प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्य, बेलापूर सरपंच मीनाताई साळवी, तबस्सुम भाभी, रमेश अमोलिक, पुरुषोत्तम भराटे, पत्रकार देविदास देसाई, सुभाषा मोलिक, शफीक बागवान, आसिफ बागवान, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सरफराज सय्यद, उपाध्यक्ष समरीन बागवान, मन्नान भाई, मौलाना इक्बाल, हाजी नासिर, समीर पठाण, बाबूलाल भाई पठाण तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलापूर मुख याध्यापक इमाम सर, जमीर सर, मतीन सर, यास्मिनबाजी, आजराबाजी, जुलेखाबाजी, नाझीमाबाजी, तब्बस्सुमबाजी, अमान सर तसेच अहिल्याबाई होळकर हायस्कूल बेलापूरचे मुख्याध्यापक श्री जाकीर हुसेन सर, रूस अन्सारी सर, शहा अबुबकर सर, जाकीर सय्यद सर, अलमास पठाण, नवाब हुमा, दिलावर शेख, सय्यद रिजवान, शाईम सय्यद, पालकवर्ग, फ्रेंड सर्कल व गावकरी उपस्थित होते. कार्यक्रमचा प्रस्तावित जमीर सर्व मतीन सर यांनी केले व शेवटी आभार जाकीर सर मुख्याध्यापक यांनी मानले. एम एस एस न्यूज साठी एजाज सय्यद, बेलापूर.
टोकों के बाद बाएं से पीछे मुड़, परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान, बाएं से पीछे मुड़, बाएं से पीछे मुड़, सा, सामने से तेज चल, लगातार छह ठोकों के बाद।
स्वातंत्र्य दिनाच्या मी सगळ्या विद्यार्थ्यांना, पालकांना, शिक्षकांना सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं एक चांगली शाळा आपण उभी केलेली आहे आणि या शाळेची उत्तरोत्तर प्रगती करण्यासाठी सर आपण जे जे सहकार्य मागतात ते ते टप्प्याटप्प्याने आम्ही नक्कीच देऊ. आता आपण शौचालयाचा विषय जो मांडला ते तुम्हाला काल परवाच सांगितलं की आम्ही तो प्रस्ताव पाठवत आहोत आणि येत्या काही दिवसामध्ये ते शौचालयाचं काम देखील मार्गी लागेल. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
माध्यमातून भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या एकोणीसशे वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपले सर्व शिक्षक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी बंधू भगिनींना शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने हे स्वातंत्र्य हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व जाती धर्माच्या लोकांच्या त्यागातून आणि आत्मबलिदानातून आपल्याला प्राप्त झालेलं आहे. याचं अखंडत्व टिकवणं, हे स्वातंत्र्य टिकवणं आणि या देशासाठी आपण काहीतरी करावं ही भावना घेऊन इथून पुढील काळामध्ये आपण सर्वांनी वाटचाल करावी ही त्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
सर्वांना आम्ही स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सन्मान्य व्यासपीठ, सर्वच शिक्षक वृंद आणि बंधू भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आज आपल्या गावचे सुपुत्र इमाम सर आणि या शाळेचे मुख्याध्यापक यांच्या हस्ते हा ध्वजारोहण झाला. आम्हाला सर्वांना त्याचा सार्थ अभिमान आहे, कारण इमाम सरांनी मी जिल्हा परिषदमध्ये जवळजवळ पंचवीस तीस वर्षापासून माझा सगळा दोन हजार एक पासूनचा प्रवास आहे, परंतु इमाम सर जिथं असतील तिथं अतिशय चांगल्या पद्धतीचं शिक्षणाचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांचं सर्व्हिस बुक जे आहे हे गुड बुक आहे आणि निश्चितपणानं इमाम सर सारखे शिक्षकांचं सगळ्यांनी त्यांचा आदर्श घ्यावा. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा विखे पाटील असतील, शालिनीताई विखे पाटील असतील, ह्या जिल्हा परिषदेच्या शाळे शाळा जी आहे पंचवीस तीस वर्षापूर्वीची शाळा आणि आजची ही अतिशय सुंदर दुमजली इमारत ही आपण बांधलेली आहे. निश्चितपणाने मला याचा अभिमान आहे मोहसिनभाई, आपल्या सर्व समाजातील लोकांचा पाठपुरावा आणि ज्येष्ठांचं मार्गदर्शन आणि टप्प्याटप्प्याने आपण दोन तीन टप्प्यामध्ये ह्या शाळा खोल्या बांधलेल्या आहेत. जिल्ह्यामध्ये जवळजवळ अनेक ठिकाणी हजार ते बाराशे ज्या शाळा आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी कमी आहे, परंतु आपण बेलापूरला नामदार साहेबांच्या माध्यमातून खूप मोठी इमारत, खासदार बाळासाहेब विखे पाटलांच्या हस्ते ही इमारत झाली होती, नामदार साहेबांच्या हस्ते इमारत झाली. मला त्याचा खूप अभिमान वाटतो आणि निश्चितपणानं आपल्या सर्व आपल्या सर्व शिक्षकांना मी सर्व विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि अरुण पाटलांनी पण त्यांच्या माध्यमातून इथं पेव्हिंग ब्लॉक बसवलेले आहे, म्हणजे देणाऱ्याचे हात हजार, जो देईल त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, त्यांचं समाजाने त्याची दखल घेतली पाहिजे या मताचा मी आहे. कारण शेवटी आपण सर्वजण गावातीलच मंडळी आहोत आणि गावच्या विकासासाठी किंवा गावच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत असतो. माध्यम वेगवेगळं असतं, विचार वेगळे असतात, पक्ष वेगवेगळे असतात, परंतु सर्व आपण गावची मंडळीच आहोत. निश्चितपणानं ग्रामपंचायतच्या माध्यमातून आमच्या सरपंच असतील, अभिषेक असतील, त्यांचे सर्व सदस्य असतील, नेहमी ह्या कामामध्ये पुढाकार घेतात. मी आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो, अभिनंदन करतो, स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. सर्वांना विनंती आहे का या कार्यक्रम झाल्यानंतर आपलं सार्वजनिक झेंडावंदनासाठी आपण उपस्थित राहावं एवढी विनंती करतो आणि थांबतो.
मी जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा व पुण्यश्लोक अहिल्याबाई उर्दू हायस्कूलच्या वतीने सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो.